तडा. ढासळू लागले बुरुज तट अन, ढासळू लागले बुरुज तट अन, ढासळतोय सह्याद्रीचा कडा. विभाजकांनो विभाजू नका रे, महाराष्ट्राला पडतोय तडा. विभाजकांनो विभाजू नका रे, महाराष्ट्राला पडतोय तडा. मना मनामध्ये अभंगवाणी, मना मनामध्ये अभंगवाणी, जीवनात बहिणाची गाणी. दऱ्याखोऱ्या अन सुपीक माती, बळी लिहितो नवी कहाणी. जीवनावरती प्रेम करा रे, माती असाच लाविते लढा. विभाजकांनो विभागू नका रे, महाराष्ट्राला पडतोय तडा. ढासळू लागले बुरुज तट अन, अन ढासळतोय सह्याद्रीचा कडा. विभाजकांनो विभाजू नका रे, महाराष्ट्राला पडतोय तडा. शून्यामधुनी राज्य निर्मिले, शून्यामधुनी राज्य निर्मिले, निधड्या छातीचा शिवाजी राजा. राखण्या अखंड रयतेचे राज्य, मावळाही रणी झुंजे माझा. शिवतेजाला का ग्रहण लागले, शिवतेजाला का ग्रहण लागले, डोळ्यांच्या पानावती कडा. विभाजकांनो विभाजू नका रे, महाराष्ट्राला पडतोय तडा. ढासळू लागले बुरुज तटन, ढासळतोय सह्याद्रीचा कडा. विभाजकांनो विभाजू नका रे, महाराष्ट्राला पडतोय तडा. सावित्रीच्या लेकी अवघ्या जातील भेदुनिया अंधार, सावित्रीच्या लेकी अवघ्या जातील भेदुनिया अंधार. माणुसकीचा महाग्रंथ हा ज्योती झाला हो आधार. विद्येच्या त्या पायावरती, विद्येच्या त्या पायावरती महाराष्ट्र पुन्हा करूया खडा. विभाजकांनो विभाजू नका रे, महाराष्ट्राला पडतोय तडा. ढासळू लागले बुरुज तट अन, ढासळतोय सह्याद्रीचा कडा. विभाजकांनो विभाजू नका रे, महाराष्ट्राला पडतोय तडा. माणुसकीला काळीमा फासे, जगण्याची येई शिसारी. माणुसकीला काळीमा फासे, जगण्याची येई शिसारी. टाहो फोडते अबला नारी, ना धावती कुणी कैवारी. शिकले सवरले बावरले बघ, शिकले सवरले बावरले बघ, टीव्ही वरती घालती राडा. विभाजकांनो विभाजू नका रे, महाराष्ट्राला पडतोय तडा. ढासळू लागले बुरुज तटन, ढासळतोय सह्याद्रीचा कडा. विभाजकांनो विभाजू नका रे, महाराष्ट्राला पडतोय तडा. आणि कुठे बळी अन कसले राज्य, कुठे बळी अन कसले राज्य, कोण तयाला नाही वाली. कुठे बळी अन कसले राज्य, कोण तयाला नाही वाली. राब राबनी भुईत गेला तरी तयाची झोळी खाली.
पोट खपाटी त्याच्याच माती, पोट खपाटी त्याच्याच माती, आता देऊ दुष्काळाला लढा. विभाजकांनो विभाजू नका रे, महाराष्ट्राला पडतोय तडा. ढासळू लागले बुरुज तट अन, ढासळतोय सह्याद्रीचा कडा. विभाजकांनो विभाजू नका रे, महाराष्ट्राला पडतोय तडा, महाराष्ट्राला पडतोय तडा. धन्यवाद.